मुंबई गोवा महामार्गावर रायगड जिल्ह्यातील पोलादपूर तालुक्यातील भोगाव गावानजीक आज सोमवारी पहाटे मोठा अपघात झाला. पुण्याहून खेडच्या दिशेने येणारी खाजगी आराम ट्रॅव्हलर बस बॅरिकेड तोडत थेट 45 ते 50 फूट खोल ओढ्यात कोसळली. हा अपघात पहाटे 5च्या सुमारास झाला असून बसमधील 22 प्रवासी गंभीर जखमी झालेत. यापैकी 10 प्रवाशांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना तात्काळ चिपळूण येथील खाजगी रुग्णालयात हलवण्यात आलंय. कशेडी बोगद्याच्या अलीकडे महामार्गावरील पुलाजवळ रस्त्याचं काम सुरू असल्याने एकच लेन वाहतुकीसाठी खुली ठेवण्यात आली होती. अर्ध्या रस्त्यावर बॅरिकेड्स लावण्यात आली होती. पहाटेच्या वेळी परिसरात दाट धुकं असल्याने बस चालकाला बॅरिकेड्स दिसले नसल्याने बस थेट खाली कोसळल्याची प्राथमिक माहिती आहे. या अपघातानंतर स्थानिक नागरिक, महामार्ग पथक आणि पोलिसांनी वेळीच मदत कार्य सुरू केलं. जखमींना खेड आणि चिपळूण येथील विविध खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. कळंबणी उपजिल्हा रुग्णालयात उपचार घेत असलेल्या जखमी प्रवाशांमध्ये श्यामल विजय अंजरलेकर 40, गिंभवणे दापोली, काजल मारुती शिगवण वय 23, दमामे दापोली, दिलीप शिवराम मोहिते वय 55, तळसर चिपळूण, अमरनाथ मिलिंद कांबळे 27, लातूर, दीपाली दत्ताराम नाचरे 27, भडवणे दापोली, प्रतीक प्रकाश गुरव 22, शिरवली खेड, प्रिया प्रकाश गुरव 23, शिरवली खेड, आलंदी बाळाजी नाचरे 74, दमामे दापोली, सर्वेश दीपक गुहागरकर 22, आडे दापोली आणि मयुरी मारुती शिगवण 45, दमामे दापोली यांचा समावेश आहे. दरम्यान स्थानिक पातळीवर आणखी एक महत्वाची माहिती चर्चेली जाते. खेड शहरातील LP English school समोरून दररोज ST बस प्रमाणेच दिवसातून 3 वेळा खेड पुणे ही खासगी प्रवासी वाहतूक याच प्रकारच्या टेम्पो ट्रॅव्हलरद्वारे केली जाते. आज अपघातग्रस्त झालेली ट्रॅव्हलर देखील याच ठिकाणची असल्याचे सांगितले जात असून यामुळे प्रवाशांमध्ये चिंता व्यक्त होते. नियमितपणे या मार्गावर प्रवास करणाऱ्या नागरिकांनी सुरक्षिततेबाबत गंभीर प्रश्न उपस्थित केले आहेत. या अपघाताचं नेमकं कारण शोधण्यासाठी पोलिसांनी तपास सुरू केला असून रस्त्यावर सुरू असलेल्या कामाच्या ठिकाणी योग्य चिन्हांकन, प्रकाश योजना आणि वाहतूक व्यवस्थापनात झालेल्या त्रुटीमुळेच हा अपघात घडल्याची शक्यता नाकारता येत नाही. प्रहार डिजिटलसाठी राकेश कोळी, खेड.